आता उन्हाळा सुरू झाला आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाला काहीतरी नेहमी थंडगार असं प्यावंसं वाटत असतं. जर आपण अशा पद्धतीने कैरी आणि पुदिनाचं आपण सरबत बनवून ठेवलं तर एक मिनिटात आपण सरबत हे तयार करून घेऊ शकतो. हे अगदी भरपूर दिवस आपण त्याला स्टोअर करून घेऊ शकतो. बनवायला अगदी सोपं आहे आणि चवीला अप्रतिम लागणारं असं चविष्ट असं हे सरबत हे तयार होतं. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मध्यम आकाराची कैरी घेतली. कैरीचा प्रकार आपण कुठलाही वापरून घेऊ शकतो. लहान कैरी म्हणजे गावरानी कैरीचा वापर केला तरी काही हरकत नाही आणि अशा तोतापुरी कैरीचा वापर केला तरी काही हरकत नाही. जी आपल्याकडे असेल त्या कैरीचा आपण वापर करून घेऊ शकतो. त्यानंतर कैरीला मी दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. जो काही त्याचा चीक असेल तो व्यवस्थित निघून जाईल आणि लगेच कॉटनच्या कपड्याला आपण त्याला पुसून घेतले. लय काय त्या कैरीचं आपण साल हे काढून घेणार आहोत. हे साल देखील आपण फेकून न देता ह्या सालीची चटणी किंवा पुन्हा मिक्सरला बारीक फिरून याचं देखील आपण सालीचं सरबत हे तयार करून घेऊ शकतो. डायरेक्ट सालासहित ही स आपण वापरली तरी काही हरकत नाही. तर आता मी आता कैरीचं साल हे काढून घेतले. त्यानंतर लगेच आपण आता ह्या कैरीचं पुढची प्रोसेस काय करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवरती कुकर गरम करून घेतला आहे. कुकरमध्ये आपण आता अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी जास्तीचं पाणी घालू नका. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, कुठलाही पदार्थ शिजवताना तो बुडेपर्यंत आपण पाणी घालत असतो, पण आता आपल्याला अगदी जास्ती पातळ असं सरबत नाही बनवायचं आहे, आपल्याला घट्टसर असं सरबताचं टेक्चर ठेवायचं आहे. म्हणून इथे मी आता अगदी थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून लगेच त्यावरती त्यामध्ये कैरी टाकून आता आपण मंद आचेवरती दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण फक्त पाणी आणि कैरीच टाकले, त्यामध्ये मीठ वगैरे अजिबात घालण्याची गरज नाही. मंद आचेवरती आता याच्या आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर मी दोन शिट्ट्या करून घेतले. दोन शिट्ट्या करून झाल्यानंतर आपला कुकर पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल आपली कैरी ही अगदी छान अशी शिजून तयार झाली. लगेच आपण त्याच पाण्यामध्ये जो कैरी शिजलेला जो कैरीचा गर आहे तो आता आपण काढून घेणार आहोत. जर हाताने व्यवस्थित निघत नसेल तर चमच्याच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने काढून घेतला तरी काही हरकत नाही, पण आपली कैरी अगदी छान अशी मऊसूद साल काढून घेतल्यामुळे ती अगदी छान अशी शिजून तयार झाली. जर तुम्हाला थोडी कच्चट वाट वाटत असेल पुन्हा आणखी एक ते दोन शिट्टी करून घेतली तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं पाणी घालून मी जी बी कोयटी असते ते धुवून घेतली. लगेच आपण आता हे संपूर्ण जो गर निघाला आहे तो पाण्यासहित आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आता काढून घेणार आहोत. आता मी हा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी काढून घेते.
आता आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये गर काढून झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये एक वाटी पुदिना घालणार आहोत. पुदिनाचं प्रमाण आवडीनुसार करून घेऊ शकतो. जर तुम्हाला जास्ती फ्लेवर पुदिनाचा आवडत नसेल तर तुम्ही थोडा कमी घातला तरी काही हरकत नाही, पण उन्हाळ्यामध्ये जर आपण पुदिना खाल्ला तर आपल्या शरीराला अगदी गारवा असा मिळतो, म्हणून अगदी आवर्जून रोज थोडा तरी आपण पुदिना हा खाल्ला पाहिजे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अर्धा निंबूचा रस आपण घालणार आहोत. निंबूचं प्रमाण थोडं जास्ती कमी घातलं झालं तरी काही हरकत नाही. आता आपली जे आपण कैरी वापरली होती ती थोडी चवीला आंबट कमी असते, म्हणून मी अर्धा चम म्हणजे अर्धा निंबू घातला आहे, त्यापेक्षा थोडा कमी. जर आपली गावरानी कैरी असली, गावरानी कैरी असली म्हणजे ती चवीला आंबट असते, त्यामुळे थोडा निंबूचा रस कमी घातला तरी काही हरकत नाही. तर नाही मिक्सरला अगदी बारीक अशी जेवढी आपल्याला शक्य असतं तेवढी फाईन पेस्ट आपण तयार करून घ्यायची. जर त्यामध्ये थोडेफार तरी थोडे थोडे मोठे असे कैरीचे तुकडे राहिले तर आपल्याला चाळून घेण्याची गरज नाही. पण आता अगदी छान अशी फाईन पेस्ट तयार झाली, म्हणून मला आता चाळणीने गाळून घेण्याची गरज नाही. जर तुम्हाला तुकडे असे वाटत असतील तर चाळणीने गाळून घ्या. त्यानंतर लगेच साईडला आपण गॅसवरती कढईही गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर लगेच आपला अंदाज घ्यायचा कितपत आपला कैरीचा गर आहे. जर तुमचा दोन वाटी किंवा कप असेल तर त्यानुसार इथे आपण तेवढंच जेवढं गर असला तेवढंच पाणी गरम करून घ्यायचं. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये दीड कप पाण्यासाठी एक अर्धा कप मी याच्यात साखर घालते. साखरेचं प्रमाण देखील आपण आवडीनुसार आणि कैरीनुसार निश्चित करून घेऊ शकतो. कैरी आंबट असेल तर थोडं साखर जास्ती घातली तरी काही हरकत नाही, म्हणजे दोघांचा बॅलन्स व्यवस्थित होईल आणि सरबतची चव अगदी छान अशी येईल. तर लगेच आपण आता फक्त साखर विरघळेपर्यंत पाक हा तयार करून घेणार आहोत. अजिबात आपल्याला एक तारी किंवा गोळीबंद असा पाक वगैरे करून घेण्याची गरज नाही. तर आपला पाक हा तयार झाल्यानंतर लगेच जे आपण बॅटर तयार करून घेतलं होतं ते आता संपूर्ण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर टाकून झाल्यानंतर लय मंद आचेवरती आता आपण संपूर्ण जी प्रोसेस आहे याला शिजून घेण्याची ती करणार आहोत. फुल गॅसवरती करून घेऊ नका. जे पाणी आहे ते आपलं जो गर होता तो शिजेपर्यंत म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईपर्यंतच ते पाणी आटून जाईल आणि ते जास्ती घट्टसर देखील होण्याची शक्यता राहील. म्हणून मंद आचेवरती आपण आता व्यवस्थित मिक्स करत याला छान उकळी येईपर्यंत चार ते पाच मिनटं आपण मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. तर बघू शकाल अप्रतिम कलर देखील आला आहे. दिसायला जेवढं सुंदर दिसतंय तेवढं चविष्ट आणि अगदी आपल्याला शरीर आपल्या शरीराला अगदी थंडावा देणारं अगदी छान असं हे सरबत हे तयार होतं. तर छान उकळी येईपर्यंत मी मंद आचेवरती चार ते पाच मिनटं याला उकळून घेतले. जर तुम्हाला मीठ घालायचं असेल म्हणजे मी प्रत्येक ज्या वेळेस सरबत करते त्यावेळेस मी मिठाचं प्रमाण म्हणजे मीठ हे घालत असते. जर तुम्हाला या स्टेपला घालून घ्यायचं असेल मीठ घातलं तरी काही हरकत नाही. आपलं रेग्युलर मिठाच्या जागेवरती जर आपल्याकडे काळं मीठ नाही तर सेंधा मीठ असेल ते घातलं तरी काही हरकत नाही. तर अर्धा ते एक तासानंतर गार झालं आहे पूर्णपणे. पूर्ण गार झाल्यानंतर यामध्ये आपण फ्रूट कलर हा घालणार. फ्रूट कलर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर आपल्याला आवडत नसेल, आपल्याला घालायचं नसेल, नाही घातला तरी काही हरकत नाही. यामध्ये मी अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचाभर हिरवा फ्रूट कलर हा घातला आहे. त्यामुळे अप्रतिम अगदी परफेक्ट जसं मार्केटमध्ये आपल्याला मिळतं अगदी तसंच आपलं कैरी आणि पुदिनाचं सरबत हे तयार झालं आहे. जर आपण हे एक वेळेस अशा पद्धतीने बनवून ठेवलं तर एक ते दीड महिना अगदी सहज आपण बनवून घेऊ शकतो. आता आपण हे सरबत कशा पद्धतीने बनवून घ्यायचं ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे मी ग्लासमध्ये सर्वात आधी दोन आपण थोडे बर्फ टाकून घेतले. बर्फ टाकल्यानंतर लगेचच आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचाभर यामध्ये जे सरबत बनवून घेतलेलं होतं, सिरप बनवून ठेवलं आहे, ते आता आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. ते घातल्यानंतर लगेच याच्यामध्ये गार पाणी आपण टाकणार आहोत. तर पाणी हे टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला फक्त थोडंसं मिठाचं मीठ हे टाकण्याची गरज आहे. जर आपल्याला मीठ आवडत नसेल, नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण थोडंसं तरी मीठ आपण ह्यामध्ये घातलं तर खूप छान अशी चव या सरबतला येते. तर मी सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी थोडंसं काळं मीठ घातलं आहे. काळं मिठामुळे खूप छान आपल्याला पचन देखील अगदी छान होतं. जे आपण खाल्लेलं असतं ते पचायला अगदी सोपं जातं आणि चवीला देखील अगदी छान असं ते लागतं. अगदी परफेक्ट असं भरपूर दिवस टिकणारं चविष्ट आंबट गोड असं आपलं अगदी छान सरबत आहे, कैरीचं पुदिनाचं सरबत तयार झालं आहे. याला आपण आता हवाबंद बाटलीमध्ये भरून ठेवायचं, प्लॅस्टिकचे असो किंवा काचेचे असो. अशा पद्धतीने मी आता आपल्याकडे जी पाण्याची बॉटल असते त्यामध्ये भरून आपण फ्रीजमध्ये याला अगदी सहज दोन.